नमस्कार, मी abamalkar, आपण पाहतात lakshyavedh. मंडळी, विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर आता काही तासांनी निकाल देणार आहेत. सोळा आमदारांच्या अपात्रतेबाबत हा निकाल असेल, पण त्या अगोदरच उबाठा सेनेचे पक्षप्रमुख udhavthakarey यांनी एक वातावरण निर्माण केलेलं आहे. आणि मी हे वातावरण निर्माण केलं यासाठी म्हणतोय कारण हा निकाल जर udhavthakarey यांच्या विरोधात गेला तर ती लोकशाहीची हत्या असणार आहे आणि हा निकाल जर उद्धव ठाकरेंच्या बाजूने लागला तर तो लोकशाहीचा गौरव असणार. त्याची सुरुवात udhavthakarey यांनी कालच केली होती. udhavthakarey पत्रकारांशी बोलताना म्हणाले की हा खटला देशामध्ये लोकशाही जिवंत राहणार की नाही राहणार हे ठरवणारा निकाल असेल. याचा अर्थ स्पष्ट आहे मित्रांनो की जर हा निकाल उबाठा सेनेच्या बाजूने लागला तर ती लोकशाहीचा उदो उदो असेल आणि जर विरोधात गेला तर ती लोकशाहीची हत्या असणार आहे. हे आपण आतापर्यंत अनेक वेळा बघत आलेलो आहे. मंडळी, ज्या ज्या वेळेस कोर्टाचा निकाल असेल किंवा अगदी निवडणूक आयोगाचा निकाल असेल तो विरोधात गेला की मग लोकशाहीची हत्या होते आणि नाही त्यांच्या बाजूने लागला तर लोकशाहीवरचा विश्वास वाढतो, लोकशाहीचा उदो उदो होतो. आणि तेच नेमकं काल udhavthakarey यांनी केलेलं आहे. udhavthakarey यांचा जो कालचा आक्षेप होता तो आक्षेप असा होता की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे राहुल नार्वेकर यांना जाऊन भेटले आणि त्यांच्यात गुफ्तगू झाली, चर्चा झाली आणि त्यामुळे मित्रांनो udhavthakarey हे कमालीचे अस्वस्थ झाले. आणि इतकंच नाही मित्रांनो, तर त्याबाबत त्यांनी सुप्रीम कोर्टात ॲफिडेव्हिटही केलेलं आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की एक आरोपी न्यायमूर्तींना किंवा न्यायाधीशांना जाऊन कसा भेटू शकतो किंवा त्यांच्यात चर्चा कशी होऊ शकते. मित्रांनो, हे सगळं सांगताना दुसऱ्या बाजूला udhavthakarey मात्र लवाद असं त्याला संबोधतायत. लवाद म्हणून अध्यक्ष महोदय म्हणजे लवाद म्हणतायत कोणाला, तर अर्थातच नार्वेकरांना. आणि एका बाजूला लवाद म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला न्यायमूर्ती म्हणायचं, हे काय आहे? व विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर हे मुख्यमंत्र्यांना जाऊन भेटले किंवा मुख्यमंत्री त्यांना जाऊन भेटले, त्यांच्यात चर्चा झाली.
याबद्दल udhavthakarey यांचा आक्षेप आहे. पण मित्रांनो, राहुल नार्वेकर हे त्या केस पुरतेच न्यायमूर्ती किंवा न्यायाधीशांच्या भूमिकेत आहेत. सोळा आमदारांच्या अपात्रतेच्या केस बद्दलच राहुल नार्वेकर न्यायाधीश आहेत, इतर वेळेस ते विधानसभा अध्यक्ष आहेत आणि त्याही पेक्षा ते आमदार आहेत. मुळात ते आमदार आहेत, त्यानंतर ते विधानसभा अध्यक्ष झाले. आमदार म्हणून त्यांच्या मतदारसंघाची कामं आहेत आणि ती कामं मुख्यमंत्र्यांकडे मांडणं हे त्यांचं आमदार म्हणून कर्तव्य. दुसरी महत्वाची गोष्ट मित्रांनो, ते स्वतः विधानसभा अध्यक्ष आहेत आणि एकनाथ शिंदे हे विधानसभेचे सदस्य आहेत. त्यामुळे त्या अर्थाने अनेक कामं निघू शकतात आणि त्याबाबत चर्चा होऊ शकते. आता मूळ मुद्दा असा येतो मित्रांनो की मुख्यमंत्री केवळ विधानसभा अध्यक्षांना जाऊन भेटले का, तर खुद्द राहुल नार्वेकरच सांगतायत की मला अनेक जण भेटत असतात. म्हणजे केवळ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भेटलेले नाहीत, तर जयंत पाटीलही मला भेटले, त्यानंतर अनिल देसाई भेटले, आम्ही त्यांच्या मी त्यांच्याशी चर्चा केली. इतकंच नाही मित्रांनो, तर उबाठा सेनेचे देखील काही लोक मला येऊन भेटत असतात, आमच्यात चर्चा होत असते. आणि पुन्हा असं कुठेही लिहिलेलं नाही किंवा कायद्यात असं सांगितलं नाहीये की विधानसभा अध्यक्षांनी ज्यावेळेस अशा प्रकरणात न्याय न्यायाधीशाच्या भूमिकेत ते असतात त्यावेळेस कोणाशी बोलायचं नाही असं कुठेही लिहिलेलं नाही. आणि त्यानंतरही त्या उपर जाऊन सांगतात हे मुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तीला माहित नव्हतं का? आहे की नाही गंमत मित्रांनो? जर अशा प्रकारे बोलण्याची बंधन विधानसभा अध्यक्षांवर नसेल तर विधानसभा अध्यक्ष त्यांच्याशी बोलू शकतात, चर्चा करू शकतात. मग तरीही udhavthakarey हा मुद्दा का मांडतात? आणि त्याही पेक्षा मला आश्चर्य वाटलं मित्रांनो, जेव्हा शरद पवार त्यांनी त्याच्याबद्दल आक्षेप घेतला. शरद पवार यांनी आज घेतलेल्या पत्रकार परिषदेत सांगितलं की जर मुख्यमंत्री विधानसभा अध्यक्षांना जाऊन भेटत असतील, त्यांच्याशी चर्चा करत असतील तर ही गंभीर बाब आहे. मंडळी, एक वेळ udhavthakarey यांना संसदीय कामकाजाचा अनुभव नाही हे आपण मान्य करतो असेल, म्हणजे ते अडीच वर्षच मुख्यमंत्री राहिले आणि त्याच्या अगोदर ते आमदारही नव्हते. पण शरद पवारांना ही गोष्ट कळू नये की शरद पवार राजकारणासाठी हे सगळं लपवतायत.
कारण आपल्या सगळ्यांना माहिती. तर मुद्दा असा आहे मित्रांनो की मग एवढं सगळं माहीत असून किंवा हे सगळं ज्ञात असून, ठीक आहे उद्धव ठाकरेंना माहीत नाही, पण त्यांच्या सोबत जी मंडळी आहेत, जी चार चार पाच पाच वेळा आमदार जर राहिलेले आहेत, त्यांना ही गोष्ट माहीत नसायला हवी की नाही? मग ते सांगत नाहीत, उद्धव ठाकरेंना ते सल्ला देत नाहीत, या गोष्टीचं आश्चर्य. जर त्यांनी सल्ला दिला असेल तरीही उद्धव ठाकरे हे बोलत असतील तर मग यामागे त्यांचा नेमका हेतू काय आहे? तर त्या एकच हेतू त्यामध्ये असा असू शकतो की निकाल आपल्या विरोधात येणार हे कदाचित उद्धव ठाकरे यांना अगोदर कळलं असेल किंवा त्याची खात्री असेल मित्रांनो. आणि मग अशा वेळेस सहानुभूती मिळवायची, जनतेची सहानुभूती मिळवायची, त्यासाठी ही सगळी कवायत असेल. मंडळी, उद्धव ठाकरे म्हणतात की मला यातून सहानुभूती मिळवायची नाही, पण ते तितकंसं खरं नाहीये. उद्धव ठाकरे यांना जर सहानुभूती मिळवायची नसती तर त्यांनी हे प्रकरण पुढे आणलंच नसतं. त्यांनी येणाऱ्या निकालाची प्रतीक्षा केली असती आणि त्यानंतर वक्तव्य केलं असतं, पण तसं झालेलं नाहीये. आज त्यांनी सांगून टाकलं की जर विरोधात गेला तर लोकशाहीची हत्या, पण बाजूने लागला निकाल तर काय, हे मात्र उद्धव ठाकरे बोलले नाहीत मित्रांनो, नाही बोललेत, कारण त्यांना माहिती आहे की हा निकाल आपल्या विरोधात जाणार आहे आणि त्यामुळे जितकी जनतेची सहानुभूती मिळवता येईल तितकी मिळवायची. आता उद्धव ठाकरेंना सहानुभूती आहे हा सल्ला देणारा कोण आहे हे महत्वाची गोष्ट आहे. सहानुभूती ही जनतेमध्ये आहे आणि ती मिळवायला पाहिजे असं उद्धव ठाकरेंना कोण सांगतंय? कारण ती जर सहानुभूती असती तर ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये ती दिसली असती, पण कुठेही दिसलेली नाहीये ती सहानुभूती. तरीही उद्धव ठाकरे सहानुभूती गोळा करण्यासाठी फिरतायत आणि त्याच सहानुभूतीवर पुढचं आपलं सगळं राजकीय भवितव्य मांडतात. मंडळी, ही सहानुभूती जी प्रत्यक्षात अस्तित्वात नव्हती आणि अप्रत्यक्षातही अस्तित्वात नाहीये, त्यामागे उद्धव ठाकरे फिरतायत आणि ती सहानुभूती तिचा उद्याच्या म्हणजे आज जो निकाल येणार आहे त्याच्यातून काय चकनाचूर होईल हे आपल्याला नक्कीच कळेल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.